श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होळीमध्ये आपण कोणत्या वस्तू अर्पण करणार आहे आणि त्याचे फायदे काय होतात, त्याच्यानंतर कोणती अशी एक वस्तू आहे की ती दिवसभर आपण आपल्याजवळ ठेवणार आहे आणि संध्याकाळी ती होळीमध्ये अर्पण करणार आहे आणि त्याचा आपल्याला काय फायदा होणार आहे, आपण आता आज हे सगळं बघणार आहोत. तर आता होळीचा दिवस जो असतो ना, तर तो खूप म्हणजे होळीचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. आपण ह्या दिवशी खूप सारे उपाय तपाय करत असतो आणि आपल्याला म्हणजे ह्या उपाय तपायांचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा देखील होतो. तर होळी म्हणजे काय असतं की वाईटावर चांगल्याची मात. तर ठीक आहे, तर आता आपण बघूया. आता हे बघा, आपण होळीच्या दिवशी पूजा करायला जातो तर तेव्हा आपण काय करतो, होळीमध्ये आपण अख्खं नारळ अर्पण करतो. अख्खं नारळ म्हणजे काय की आपण त्याच्या शेंड्या काढलेल्या नसतात, शेंड्यांसकट असलेलं नारळ तर आपण हे अर्पण करतो. पण आपण हे नारळ अर्पण केल्यामुळे काय होतं, तर आपण हे नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यात जे येणारे संकट असतात किंवा आपल्या आयुष्यात जे संकट असतात तर ते आपल्यापासून दूर होतात, असा या नारळाचा फायदा आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं की सात लवंगा घ्यायच्या आणि सात कापराच्या वड्या घ्यायच्या आणि आपण हे होळीमध्ये अर्पण करायचं. तर याच्यामुळे काय होतं की आपल्याला जो पितृदोष असेल ना, तर तो आपला पितृदोष हा नाहीसा होतो. आणि बघा, आपण गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये देखील कापूर आणि लवंगा जाळतो. तर आता त्याच्यानंतर आपण काय करायचं की आपलं जे पूजाचं पूजा साहित्य मिळतं ना, तर त्या दुकानामधून छोटासा चंदनाचा तुकडा आणायचा आणि आता आपण हा चंदनाचा तुकडा देखील होळीमध्ये अर्पण करायचा. तर याच्यामुळे काय होतं की आपल्याला सुख, शांती, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये येते. आता दिवाळीच्या वेळेस आपण जे लाह्या बत्ताशे आणतो ना, तर आपण काय करायचं, तुम्हाला जर ते मिळाले ना तर आपण काय करायचं, पाच ते पाच ते सात बत्ताशे घ्यायचे आणि ते होळीमध्ये आपण अर्पण करायचे. तर हे बत्ताशे अर्पण केल्यामुळे आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. त्याच्यानंतर जर तुम्हाला गव्हाची ओंबी मिळाली ना, तर ती गव्हाची ओंबी देखील तुम्ही होळीमध्ये अर्पण करा. याच्यामुळे काय होतं की आपल्याला वर्षभर धनधान्याची कमी भासत नाही. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण होळीच्या दिवशी काय करायचं, सकाळी आपण थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि म्हणजे छोटंसं काळं कापड घ्यायचं आणि आपण हे काळे तीळ त्या काळ्या कापडामध्ये बांधून एक छोटीशी पोटली तयार करायची आणि ही पोटली काय करायचं, आपण दिवसभर आपल्या सोबत ठेवायची. म्हणजे पुरुषांनी ती खिशात ठेवायची आणि बायकांनी ती आपल्या सोबत ठेवायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण ही पोटली तशीच आपण होळीमध्ये अर्पण करायची. तर आता याच्यामुळे काय फायदा होतो, तर याच्यामुळे आपले जे हितशत्रू असतात ना, हितशत्रू म्हणजे काय की आपल्या तोंडावर ते गोड बोलतात पण म्हणजे आतमधून आपल्याविषयी त्यांच्या मनामध्ये खूप द्वेष असतो. तर असे हितशत्रू आप हितशत्रू आपले नष्ट होतात नष्ट होतात म्हणजे त्यांना काही त्रास व्हावा असं काही नाही की हितशत्रू हितशत्रू जे शत्रुत्व असतं तर ते नष्ट होतं. त्याच्यानंतर काय होतं, आपल्यामध्ये जे काही दोष असतात किंवा जे काही म्हणजे प्रॉब्लेम्स असतात तर ते देखील ह्या म्हणजे ते देखील हे निघून जातात. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की आपला उद्योगधंदा आहे आणि म्हणजे काही असू दे, तुमचं पार्लर किंवा बुटीक किंवा आपलं असं म्हणजे खूप सारे आपले उद्योगधंदे असतात, पण तुम्ही खूप प्रयत्न करताय, खूप कष्ट करताय, पण आपला तो उद्योगधंदा काही चालत नाही. तर आता आपण काय करायचं, तर आता आपण याच्यासाठी काय करायचं की तुम्ही एकवीस गोमती चक्र घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे आपण गोमती चक्र काय करायचं, आपण भगवान शंकर यांच्या मंदिरात जायचं. तर आपण हा उपाय हा प्रदोष काळामध्ये करायचा. तर आपण काय करायचं, संध्याकाळी आपण भगवान शंकर यांच्या मंदिरात जायचं आणि हे गो एकवीस गोमती चक्र आपण भगवान शंकर यांच्याजवळ अर्पण करायचे. तर आता हे केल्यामुळे आणि भगवान शंकर यांना काय करायचं, आपण प्रार्थना करायची का मी मी जे काही प्रामाणिक प्रयत्न करत आहे तर त्याच्यामध्ये मला यश मिळू द्या, माझा उद्योगधंदा हा चांगला चालू द्या, माझी भरभराट होऊ द्या. तर असं आपण भगवान शंकर यांना अशी आपण प्रार्थना करायची. तर आता तुम्ही असं म्हणाल की आता हे जे वरचे जे म्हणजे चार पाच उपाय आहेत तर ते आपण म्हणजे तुम्ही ते एकाच वेळेस सगळे केले तरी पण चालतील. म्हणजे आपण जेव्हा होळीची पूजा करायला जातो तेव्हा तुम्ही हे सगळं जरी घेतलं ना तर तरी देखील चालेल, किंवा तुम्हाला याच्यामधलं काही मिळालं नाही तर तुम्ही याच्यातले एखादे दोन उपाय केले तरी देखील चालेल. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण उपाय केला पाहिजे आणि ह्या उपायांनी खरंच आपल्याला नक्की फायदा होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.